देशात खासदारकीच्या निवडणुकीचे पडघम वाजू लागलेले आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघातही सत्तेत असलेले शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांच्याकडून खासदारकीच्या उमेदवारी संदर्भात अनेक दावे केले जात आहेत. यामध्ये शिवसेना शिंदे गटाकडून प्रामुख्याने राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण उर्फ भैया सामंत यांचं नाव पुढे आहे. तर भाजपकडून प्रमोद जठार आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या नावाचीही जोरदार चर्चा सुरू आहे. मात्र या लोकसभा मतदारसंघावरती भाजप आणि शिवसेना शिंदे गटानेही दावा केलेला आहे. तर उबाठा गटाचे विद्यमान खासदार विनायक राऊत यांनी आपला विजय निश्चित असल्याचा विश्वास व्यक्त केला आहे. मुख्य म्हणजे बुधवारी संध्याकाळी केंद्रीय मंत्री narayan rane यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात भाजपलाच उमेदवार असेल असा मोठा दावा केलाय. मात्र यानंतर आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुंबई गोवा महामार्गावरती किरण उर्फ भैया सामंत यांच्या वाढदिवसाचे बॅनर झळकलेले आहेत. या बॅनरवरती एकच लक्ष मिशन दिल्ली असा उल्लेख देखील करण्यात आलाय. त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावरती कोणाचा उमेदवार असेल हे पाहणे सध्या औत्सुक्याचं ठरणार आहे.